नाही नाही.
नाही, पाय आशीर्वाद काय पाठिंबा.
सर्वांना कायमस्वरूपी मार्गदर्शन करणारे आणि धुळे शहराला आणि जिल्ह्याला एक वेगळी दिशा दाखवणारे आपल्या सर्वांचे नेते, माजी आमदार आणि अण्णासाहेब अनिल अण्णा गोटेजी, उपस्थित जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष.
कधी आपल्यापेक्षा कमी लायकीच्या लोकांची नावं घ्यायची. तो पिस्तुल्या बोलला म्हणे, त्यांनी बोललेला मी 50 प्लस बोल, त्याचा राग आला. अरे खऱ्यानो, खरं बोलायला शिका कधीतरी. मला त्याचा राग नाही आला, मला राग आला राष्ट्रवादी काँग्रेसमधले गुंड, 32 गुंड यांना तुम्ही पुन्हा तिकीट दिला भाजपचं नाव घेऊन, याचा मला राग आणि आजही आणि मरेपर्यंत राहील. तर खरं बोलायला, खरं बोलायला काय लाज वाटते का? खोटं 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 यांच्या वर्षापासून तर खालच्या आयऱ्या गैऱ्यापर्यंत खोटं बोलणे याशिवाय दुसरा कार्यक्रम नाही. त्या खानदानमधला सुभाष भामटे मग आपल्याला काय करावं लागेल? का तिकीट द्यायचं आहे? तर यांनी लोकसभेमध्ये माझ्याकडे त्यांनी लोकसभेमध्ये उत्तर देताना राफेल विमान याची किंमत, मूळ किंमत ही 650 कोटी रुपये होती. रेकॉर्ड आहे. मग एका खासदाराने विचारलं, पण आता आपण 1650ला कसं खरेदी केलं? म्हणजे 1000 कोटी रुपये एका विमानाला वाढले. ते सांगायला लागले की आपण जर ॲम्युनिशन भरलं, हे नवीन गोष्टी केल्या, फ्रान्स सरकारने ज्यांच्याकडनं आपण राफेल घेतलंय त्या सरकारने त्यांच्या पार्लमेंटला एक अहवाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये म्हटलंय की Rafale is a dead body. तुला तिचे पैसे खायला जमलं काय? आणि या संरक्षण राज्यमंत्री असताना उलट हे का मला स्वतः पंतप्रधान मोदींनी विचारलं की Mister Gote, is it in your constituency? No sir, this is adjacent to my constituency. माझ्या कॉन्स्टिट्युन्सीच्या जवळ आहे, लागून आहे. हा विषय अजेंड्यावर नव्हता, दोन्ही अजेंडे माझ्याकडे आहेत. हा विषय अजेंड्यावर नव्हता, तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी मोदी साहेबांनी सांगितल्यामुळे हा अजेंडा आला. यांचे खास हे काय सांगते सांगते, यांनी फक्त पैसे खाल्ले, बाकी काही केलं नाही, फक्त पैसे खाल्ले. माझ्याकडे एकूण एक कागद आहे आणि मी अनेकदा सांगितलं की मी या भानगडीत पडणार नव्हतो, पण मला स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, गोटे साहेब हे काम तुम्ही हाती घ्या तरच होईल. मी त्यांना म्हटलं, तुम्हाला माहिती आहे की त्या मतदारसंघातला आमदार चिखला फट्या हा किती नालायक आहे. ते म्हणाले, म्हणूनच मी तुम्हाला सांगतो.
मंजूर झाल्यानंतरच पत्र आहे.
आणि कशाला असं आहे की भारतीय जनता पक्षाचं काय अखिल भारतीय धोरण खोटं बोला रेटून बोला असं आहे आणि आपल्याच मतदारांची फसवणूक करणं हे काय आम्हाला मंजूर नाही. सुभाष भामरेंनी गेल्या 10 वर्षात ह्या शहराचा विकास किमान 25 वर्ष मागे नेलेला आहे. त्यांनी एक प्रकल्प सांगावा त्या धुळे शहरामध्ये त्यांनी आणला आहे. काय त्यांच्या मुलाच्या हॉस्पिटलच्या व्यतिरिक्त काय मला सांगा, हे केंद्रामध्ये संरक्षण राज्यमंत्री होते. 100 सैनिकी शाळा या देशामध्ये दिल्या. एका सैनिकी शाळेसाठी 2,500 कोटी रुपये लागतात. यांनी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी शाळा मागितली सुद्धा नाही. माहितीच्या अधिकारामध्ये कुणी कुणी मागितले तर फक्त नागपूरने आणि चंद्रपूरने. काय उपयोग असा निष्क्रिय माणसाचा? काय ही जर शाळा आली असती तर 50% आरक्षण राहिलं असतं स्थानिक विद्यार्थ्यांना. इथली मुलं मेजर, कॅप्टन, पायलट झाली असती. पण या माणसाने संधी असूनही मतदारांचा घात केला आहे. नंबर 2ची गोष्ट की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग याच्यावर 1,83,000 रोजगार मिळाला असता. पण याने बोरविहीर तर नरनाळा न मागितलेली रेल्वे लाईन करून घेतली.
इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज काल आम्ही दाखल केला. आज लोकसंग्राम पक्षाची बैठक या ठिकाणी कल्याण भवनला होती. लोकसंग्राम पक्षाचे अध्यक्ष, माजी आमदार, धुळे जिल्ह्याचे नेते सन्माननीय अनिल अण्णा गोटे यांनी आजच्या या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याच्या नंतर महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला असं वाटतं ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि अण्णांच्या या पाठिंबामुळे धुळे जिल्ह्यामध्ये या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये शोभाताईंच्या उमेदवारीला फार मोठं बळ त्या ठिकाणी मिळणार आहे आणि शोभाताईंचा विजयाचा मार्ग हा अजून जास्त सुकर झालेला आम्हाला डोळ्याला दिसतोय. त्यामुळे आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय अनिल अण्णा गोटे आणि लोकसंग्राम पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं अत्यंत मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतो. अनिल अण्णांच्या दूरदृष्टीमुळे धुळे शहरामध्ये जो विकास झाला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये असा विकास करण्याचं काम शोभाताईंच्या माध्यमातून नक्कीच होईल हा विश्वास मला आज या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.